नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. येत्या पंधरा डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त आपण सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण करणार आहोत. आता गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की तो साधासुद्धा ग्रंथ नाही, तो दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे आणि जी व्यक्ती या ग्रंथाचं पारायण करते ती खूप भाग्यवान असते, कारण दत्त महाराज त्या व्यक्तीकडनं एवढी मोठी सेवा, एवढी प्रभावी सेवा करून घेत असतात. त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण चालू असतं त्या घरामध्ये साक्षात दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये तिथे वास करत असतात. आपल्या सगळ्या मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करणारा गुरुचरित्र असा हा ग्रंथ आहे आणि ज्याच्या पठणामुळे, ज्याच्या पारायणामुळे आपले सगळे दोष नाहीसे होतात. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ज्यांनी ज्यांनी पारायण केलेलं आहे त्यांना सगळ्यांना माहीत की त्या ग्रंथाच्या प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक वाक्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. ज्या घरामध्ये या ग्रंथाचं पारायण चालू असतं त्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. एवढी मोठी शक्ती त्या ग्रंथामध्ये आहे, त्या पारायणामध्ये आहे. आता बघा, बऱ्याच जणांना या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, परंतु ते नियम पाळणं त्यांना शक्य होणार नाही किंवा कोणत्याही कारणामुळे त्यांना ते पारायण करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस अशी कोणती सेवा आहे की जी आम्हाला गुरुचरित्र पारायणाचं फळ देऊन जाईल? तर हो, अशी एक सेवा आहे, ती म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण. बघा, हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ गुरुचरित्र पारायणाचं संक्षिप्त रूप आहे, छोटीशी आवृत्ती आहे. आणि ज्यांना गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणं शक्य होत नाही, ज्यांना ते पारायण करणं शक्य होत नाही, मग त्यांनी जर हे पारायण अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने केलं तर त्यांना गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळणार आहे. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने हे पारायण करा. बघा, तर हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. या ग्रंथामध्ये सात अध्याय आहेत आणि हा ग्रंथ पठण करायला आपल्याला फक्त तीस मिनिटे लागतात, म्हणजेच अर्धा तास लागतो. आता या ग्रंथाचे नियमसुद्धा खूप साधे आहेत, जे आपण सहज पाळू शकतो. बघा, जर आपल्याला गुरुचरित्र पाळण्याचं फळ हवं असेल, आपल्याला दोन तीन नियम असे आहेत जे आपल्याला पाळावे लागतील आणि ते आपण सहज सगळेजण पाळू शकतो. त्यामुळे नक्कीच ते नियम पाळून तुम्ही हे पारायण करून बघा, तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील दत्त महाराजांचे. आणि या ग्रंथात पण असं दिलेलं आहे की जो कोणी व्यक्ती अकरा पारायणे या ग्रंथाची करेल त्याला सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात, असं या ग्रंथात सुद्धा आहे. त्यामुळे जर तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने या ग्रंथाचे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सात पारायणे करू शकतात, अकरा पारायणे करू शकतात, एकवीस पारायणे करू शकतात, तुमच्या इच्छेनुसार आहे. रोज हा ग्रंथ तुम्हाला संपूर्ण वाचायचा आहे. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हा ग्रंथ वाचू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. पण तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेस हा ग्रंथ वाचणार त्याच त्याच वेळेमध्ये तुम्हाला इतर दिवशीसुद्धा तो ग्रंथ वाचायचा आहे. जर तुम्ही समजा या ग्रंथाची अकरा पारायणे केली, आता अकरा पारायणे तुम्हाला करायची असतील दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला पाच डिसेंबरपासून सुरुवात करावी लागेल, म्हणजे तुमचे पाच ते पंधरा तारखेपर्यंत अकरा पारायणे या ग्रंथाचे पूर्ण होतील.
मग तुम्हाला जर तुम्ही पाच तारखेला ज्या दिवशी तुम्ही हे पारायण केलेलं आहे त्याच वेळेला तुम्हाला इतर दिवशीसुद्धा हे पारायण करायला तुम्हाला बसायचं आहे. बघा, शक्यतो आपली वेळ चुकवायची नाही, थोडीफार पुढे मागे झाली तर काही हरकत नाही, अगदी पाच दहा मिनटं पंधरा मिनटं, पण जी आपली वेळ आहे ठरलेली त्याच वेळेत बसण्याचा प्रयत्न करा. कारण की त्याच त्यामागचं कारण असं असतं ना की आपण एखाद्या विशिष्ट वेळेत जेव्हा आपण एखादी सेवा करतो आणि रोज त्याच वेळेत आपण ती सेवा करत असू ना, आणि त्याच वेळेला त्या सकारात्मक लहरी, त्या सात्विक लहरी तिथे तयार होत असतात आणि त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं, जर आपला टाईम, आपली वेळ एकच असेल त्या सेवेसाठी तर. म्हणूनच तुम्ही या ग्रंथाचे जितके पालन करणार असाल सात अकरा एकवीस तेवढे दिवस तुम्हाला एकच टाईम ठेवायचा आहे या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी. आता बघा याचे नियम कोणते आहेत, तर याला सगळ्यात पहिला नियम असा आहे की तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. दुसरा नियम असा आहे की तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. दुसऱ्या घरचं तुम्हाला अन्न घ्यायचं नाही. जर तुम्हाला तशी वेळ आली तर तुम्ही तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणून परान्न घेऊ शक-, शकता, पण शक्यतो परान्न घेण्याचं टाळा. तुम्ही जितक्या दिवसात संकल्प केला आहे तितके दिवस तुमचे पूर्ण होत नाही तोपर्यंत परान्न घेण्याचं टाळा. जर तुम्हाला वेळ आली तर तुम्ही शाकाहारी हॉटेलमध्ये पैसे देऊन तुम्ही जेवण करू शकता. फक्त तीन वेळेस आधी गायत्री मंत्र पठण करायचा आणि मग तुम्ही ते जेवण घेऊ शकता. तिसरा नियम असा आहे की तुम्हाला वाचनासाठी एक ठराविक वेळ तुम्हाला ठेवायची आहे, त्याच वेळेला तुम्हाला वाचायचं आहे. आणि त्यानंतर चौथा नियम असा आहे की तुम्हाला हा ग्रंथ वाचायला एक तर पूर्वेकडे तोंड करून बसायचं किंवा उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आपण गुरुचरित्र पारायणसुद्धा पूर्वेकडे तोंड करून बसतो किंवा उत्तरेकडे तोंड करून आपण त्या ग्रंथाचं पारायण करत असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. त्यानंतर या ग्रंथाचं वाचन तुम्हाला अगदी एका लयीत करायचं आहे, सुस्पष्ट आवाजात करायचं आहे. खूप हा ग्रंथ म्हणजे उरकण्याच्या दृष्टीने आपण घाई गडबडीमध्ये, अ, एखादं अक्षर चुकतं आपल्याकडनं वाचायला, तर असं हो-, होता कामा नये. अगदी शांत चित्ताने एका लयीत आणि सुस्पष्ट आवाजात, मोठ्या आवाजात तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. अगदी इतक्याही मोठ्या आवाजात नाही की शेजाऱ्यांना आपल्याकडनं त्रास होईल. तुम्हाला समजलं असेल की मोठ्या आवाजात म्हणजे दुसऱ्यांना त्रास होईल असं पण मोठ्या आवाजात नाही, तर आपल्याला ऐकू येईल अशा एवढ्या आवाजात जरी तुम्ही हा ग्रंथ वाचला तरी पण चालणार आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. आता अर्थात आपण करणारच नाही, पण तरी पण एकदा माझं सांगण्याचं काम आहे तुम्हाला म्हणून सांगितलं. आणि वाचन तुम्हाला सुशीरभूतपणानेच करायचं आहे. म्हणजे तुम्ही जर सकाळी आंघोळ करून जर वाचलं तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्ही संध्याकाळी हा ग्रंथ वाचणार असाल, तुम्हाला स्वच्छ हातपाय तोंड धुवून मग तुम्हाला या ग्रंथाचं पालन करायला बसायचं आहे. त्यानंतर झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे, जेणेकरून काय होतं ना, आपल्याला दत्त महाराज काही ना काही संकेत देत असतात. आपण जो काही संकल्प केलेला आहे त्या संकल्पपूर्तीच्या दृष्टीने आपल्याला दत्त महाराज काही ना काही संकेत देतात.
आपल्याला स्वप्नातून ते दर्शनसुद्धा देतात. बऱ्याच जणांना हा अनुभवसुद्धा आलेला आहे. त्यामुळे झोपताना नेहमी डाव्या कुशीवर झोपावं, जेणेकरून दत्त महाराज आपल्याला काही ना काही संकेत देत असतात. बघा, तुम्हाला हा ग्रंथ वाचायला फक्त तीस मिनिटे लागतात. त्यामुळे या ग्रंथाचं पारायण तुम्ही जेव्हा करत असाल तेव्हा तुम्हाला मध्येच उठायचं नाही किंवा दुसऱ्याशी तुम्हाला बोलायचं सुद्धा नाही. अगदी शांत चित्ताने आणि एकाग्रतेने तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे, अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने. तर हे असे नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत आणि अगदी साधे सोपे नियम आहेत. जसं गुरुचरित्र ग्रंथाला बघा, कांदा लसूण खाता येत नाही आपल्याला, डाळी खाता येत नाही, भात खाता येत नाही, तसे असे कोणतेही नियम या ग्रंथाला नाही आहेत. त्याचप्रमाणे बघा, गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा आपण पठण करत असतो तेव्हा आपल्याला बेडवर बसता येत नाही किंवा सोफ्यावर गादीवर आपण बसू शकत नाही, पण याला असे कोणतेही नियम नाही आहेत. तुम्ही बेडवर झोपू शकता, बसू शकता, काहीच हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही कांदा लसूणसुद्धा खाऊ शकता, काहीच हरकत नाही. तर हे जे काही नियम आहेत हे तुम्हाला पाळायचे आहेत. अगदी साधे सोपे आणि, आणि सहज आपण हे नियम पाळू शकतो. त्यामुळे हे नियम पाळून आपल्याला हे ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता या ग्रंथाचं पारायण तुम्ही अकरा याचे पारायण करू शकता, सात करू शकतात, एकवीस करू शकतात. सात पारायणे करायचे असेल तुम्हाला नऊ डिसेंबरपासून सुरुवात करावी लागेल. नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर म्हणजे तुमचे सात पारायणे पूर्ण होतील. अकरा पारायणे तुम्हाला करायचे असतील तर तुम्हाला पाच तारखेपासून सुरुवात करावी लागेल, पण पाच डिसेंबर ते पंधरा डिसेंबर. आणि याचं उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन तुम्हाला सोळा डिसेंबरला, पंधरा तारखेला दत्त जयंती आहे, त्यामुळे त्या दिवशी आपल्याला उपवास असतो, त्यामुळे सोळा तारखेला तुम्हाला याचं उद्यापन करायचं असतं. उद्यापनाला फार काही नाही, तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जे तुम्ही नैवेद्य बनवणार, वरण भात भाजी पोळी, जे काही तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला नैवेद्य बनवायचं आहे. असं काही नाही की तुम्हाला हेच बनवायचं की तेच बनवायचं. तुम्ही वरण भात भाजी पोळी शिरा जरी केला तरी पण चालणार आहे, पण नैवेद्यामध्ये घेवड्या शेंगाची तुम्हाला जर भाजी बनवता आली तर अवश्य बनवा. तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे गणपती बाप्पाची, आपल्या कुलदेवीची, स्वामींची, दत्त महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर अगदी असा हा साधा सोपा ग्रंथ आहे. पठ-, पठण करायला सुद्धा अतिशय साधा सोपा आहे, फार काही अवघड नाही, तुम्ही बघू शकता. आणि अध्याय सुद्धा खूप लहान लहान आहे त्याचे. बघा, अध्याय पहिला इथे सुरू होतो तर इथे संपतो. तर अगदी असे दोन दोन तीन तीन पानाचे हे अध्याय आहेत आणि आपण सहज हे पठण करू शकतो. बघा, अध्याय दुसरा इथे सुरू होतो, तो इथे संपतो. तर या ग्रंथामध्ये असे हे सात अध्याय आहेत जे आपल्याला पठण करायचे आहेत. तुम्हाला तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. आणि या ग्रंथात पण असं दिलेलं आहे की जो कोणी व्यक्ती या ग्रंथाचे अकरा पारायणे करतो तर सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. म्हणून मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. सगळ्यात आधी तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. जर नारळ खडी साखर तुम्हाला तुमच्या जवळपास दत्त मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तिथे तुम्हाला ठेवायचे आहे नारळ आणि खडी साखर जाऊन तुम्हाला आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून तुमची सेवा सुरू करत आहे. आणि त्यानंतर आपल्या घरी येऊन पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाही. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेलच, तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा दत्त किंवा स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो तुम्हाला पाटावर चौरंगावर ठेवायचा आहे.
जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटोही नाही आणि स्वामींचा पण फोटो नाही, मूर्ती नाही, काहीच नसेल, तुम्ही सुपारीच्या स्वरूपात त्यांची स्थापना करू शकता. तांदळावर सुपारी ठेवून तुम्ही त्यांची स्थापना करू शकता चौरंगावर. तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणून तुम्हाला एखादं फळ ठेवायचं आहे किंवा खडीसाखर तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही कळस मांडायचा आहे. तुम्हाला कलश कसा मांडायचा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. त्यानंतर त्यांच्यासाठी एक लोटा भरून किंवा एक छोटासा ग्लास भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. तर अगदी अशा साध्या सोपेपणे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प तुमची इच्छा सांगून तुम्ही संकल्प सोडू शकता. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला दत्त महाराजांना सांगायची आहे, संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर त्याचा पण व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही संकल्प करा. संकल्प करून झाल्यावर तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करायची आहे आणि मध्ये खंड पडू देऊ नका. रोज तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जर तुम्हाला मला मासिक धर्म आला तर तुम्हाला तेवढे दिवस स्किप करायचे आहे, पुढे तुम्ही कंटिन्यू हा ग्रंथ पठण करू शकता. बघा, फक्त संकल्प करताना मी अखंड हे पारायण अकरा दिवस करेल असं आपल्याला करायचं नाही. फक्त मी या ग्रंथाची अकरा पारायणे करेल दत्त जयंतीनिमित्त आपल्याला बोलायचं आहे संकल्प करताना. नाही तर काही काही जण अखंड मी पारायणे करेल अकरा असं बोलतात, मग त्यां मग अशा वेळेस आपल्याला अवघड होऊन जातं. मग मधात कधी मासिक धर्म आला किंवा सूतक आलं मध्येच, तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे आपला जो संकल्प पूर्ण होत नाही. म्हणून संकल्प करताना कधीही अखंड शब्द वापरायचा नाही. मी फक्त याचे अकरा पारायणे करणार आहेत किंवा तुम्ही जर सात पारायणे करणार असेल तर मी याचे सात पारायणे दत्त जयंतीनिमित्त करणार आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. जेणेकरून तुम्हाला मधात मासिक धर्म आला किंवा सूतक जरी आलं तरी नंतर तुमचं सूतक फिटल्यावर किंवा मासिक धर्म येऊन गेल्यावर तुम्ही हे पारायण कंटिन्यू करू शकता. तर अशा पण तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता तुम्हाला यामध्ये काही डाऊट नसेलच. खाण्यापिण्याचे कोणतेही नियम याला नाही आहेत, फक्त मांसाहार तुम्हाला करायचं नाही किंवा घरात आणायचं सुद्धा नाही आहे हे पारायण चालू असताना. तर हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तुम्हाला ही माहिती आता समजली असेलच. तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जायली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत या अंशासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.